नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या गुरुवारी 25 जानेवारीला गुरुपुष्यामृत योग आहे. त्याचबरोबर शाकंभरी पौर्णिमा देखील आलेली आहे. या दिवशी आपल्याला कोणते कोणते उपाय करायचे, कोणत्या कोणत्या सेवा करायच्या याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल किंवा गोमतीर टाकून या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सकाळी तुमचा मुख्य उंबरठा स्वच्छ करायचा आहे, त्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर सकाळी तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उठताच 2 दिवे प्रज्वलित करायचे आहे. उद्या गुरुवार असल्यामुळे बघा आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. याचबरोबर गुरुपुष्यामृत योगाला देखील आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करत असतो. याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी देखील आपण माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. आपल्या घरात माता लक्ष्मीने अखंड वास करावा, आपल्या घरात माता लक्ष्मीची आपल्यावर अखंड कृपा राहावी, आपल्याला पैसा धनधान्य याची कधीच कमतरता पडू नये यासाठी आपण या विशिष्ट तिथीला विशिष्ट दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सेवा करत असतो. याचबरोबर आपल्याला उद्या गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला आपल्या घरामध्ये 7 दिवे हे प्रज्वलित करायचे आहे. आता हे 7 दिवे कुठे आणि कसे प्रज्वलित करायचे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आलेला असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. सगळ्यात अगोदर आपल्याला सकाळी उठल्यानंतर बघा आपली रोजची नित्यकर्मे ही उरकून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे छान अशी देवपूजा करायची आहे. तुम्हाला होईल तितकी सेवा उपासना तुम्ही तुमच्या इष्ट देवतेची त्याचप्रमाणे कुलदेवतेची उद्याच्या दिवशी करायची आहे. याचप्रमाणे आपल्याला संध्याकाळी हे 7 दिवे प्रज्वलित करायचे आहे. दिवा हे तेजाचे, ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानण्यात आले आहे. घरात दररोज दीप प्रज्वलन करणे शुभ मानले जाते. घरातील दिवे सकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतात. यासाठी आपल्याला दररोज दीप प्रज्वलन करायचं आहे. त्याचप्रमाणे उद्याच्या दिवशी आपल्याला दीपदान करायचं आहे. बघा, या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष खूप सारे महत्त्व दिले गेले आहे. याचप्रमाणे दीपदान करणे हे देखील सर्वात श्रेष्ठ दान मानले गेले आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी, निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा ही कमी करण्यासाठी शनिपीडा किंवा पितृदोष हे दोष दूर करण्यासाठी उद्या आपल्याला 7 ठिकाणी हे दीपदान करायचं आहे. यासाठी बघा तुम्हाला मातीच्या पंत्या, बघा मातीची जी पंती असते ती पंती आपल्याला घ्यायची आहे. यामध्ये दुहेरी वात आपल्याला घालायची आहे. तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालणं शक्य असेल तर घाला, किंवा मग तुम्ही नॉर्मल आपलं तिळाचं तेल वापरू शकतात. नसेल तर तुम्ही देवांना जे तेल वापरतात ते तेल यामध्ये घातलं तरी चालणार आहे. बघा आता हे दिवे प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला यामध्ये आणखीन एक वस्तू टाकायची आहे. तर बघा आपल्याला हे दिवे प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये प्रत्येकी 2 लवंगा आणि 1 कापूर आपल्याला टाकायचा आहे. हिरवी विलायची असेल तर तुम्ही टाकू शकतात, नाहीतर तुम्हाला फक्त 1 कापराची वडी आणि 2 लवंगा ह्या टाकायच्या आहे. सर्वात अगोदर तुमच्या देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित असेलच. त्यानंतर तुम्हाला हे 7 दिवे प्रज्वलित केल्यानंतर यामधला एक दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. यानंतर दुसरा दिवा तुम्हाला बाहेर तुळशीपाशी ठेवायचा आहे. त्यानंतर यातले तिसरा आणि चौथा म्हणजे हे 2 दिवे तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आहे. पाचवा दिवा तुम्हाला तुमच्या किचनमध्ये ठेवायचा आहे. आपण हा दिवा पितरांसाठी लावणार आहोत, यासाठी आपण किचनमध्ये जिथे पाणी भरून ठेवतो त्याच्या बाजूला हा दिवा ठेवायचा आहे. फक्त आपल्याला या दिव्याची वात ही दक्षिण दिशेला करायची आहे. त्यानंतर एक दिवा आपल्याला आपल्या अंगणामध्ये ठेवायचा आहे किंवा गॅलरीमध्ये तुम्ही ठेवू शकतात. आणि शेवटचा सातवा दिवा तुम्ही तुमचा कचरा किंवा कचरा पेटी किंवा कचऱ्याची बादली ज्या ठिकाणी ठेवत असाल त्या ठिकाणी ठेवायचा आहे. कारण ज्या ठिकाणी आपण कचरा ठेवतो त्या ठिकाणी देखील निगेटिव्ह ऊर्जा ही पसरलेली असते आणि ही ऊर्जा कमी करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे 7 दिवे प्रज्वलित करायचे आहे. यामुळे आपल्या घरातील अंधार हा दूर होणार आहे, आपल्या जीवनातील अंधार हा दूर होणार आहे. यामुळे आपल्या घरात असलेली अलक्ष्मी निगेटिव्ह ऊर्जा ही निघून जाणार आहे आणि सकारात्मक वातावरण आपल्या घरात तयार होणार आहे. बघा अशा पद्धतीने हे 7 दिवे आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून आपल्या घरामध्ये हे प्रज्वलित करायचे आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.